जय माता रमाई. ramai kannya YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत अशा ठिकाणी. आजचा आपला हा उपक्रम आहे तो अतिशय आगळा वेगळा आहे आहे पुणे महानगरपालिका बचत गटाच्या माध्यमातून. तर आम्ही सर्व बचत गटाच्या महिला आहोत या ठिकाणी आणि आमच्या सर्वांच्या हस्ते आजचा दिवसाचं औचित्य साधून म्हणजेच पर्यावरण जागतिक पर्यावरण दिवसाचं औचित्य साधून आम्ही वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर तर आता आपण चाललो इथे वृक्षारोपण करण्यासाठी चाललो आहे.
तर या सर्व महिला आणि आमच्या सोबत आहेत पुणे महानगरपालिकेचे काही मार्गदर्शक. तर आपण सर्वजण आम्ही सर्वजण मिळून आता वृक्षारोपण करण्यासाठी चाललो आहोत.
तर थांबा, आता आपण इथे झाडं हे कराय झाड लावायला आलोय.
तर हीच ती जागा आहे जिथे आम्ही वृक्षारोपण करण्यासाठी आलेलो आहोत.
नमस्कार सर्वांना. तर आज आम्ही एक आज जागतिक पर्यावरण दिवसाचं औचित्य साधून आज आम्ही सर्वांनी मिळून म्हणजे आमच्या बचत गटाचे विविध बचत गट आहेत पुणे महानगरपालिका याच्या अंतर्गत जे रा राबवण्यात आयोजित करण्यात आलेले जे शासकीय बचत गट आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही हे वृक्षारोपण करण्यासाठी आलो आहोत. तर आम्ही विविध प्रकारची इथे झाडे लावली आहेत. त्या पूर्ण माळरान तुम्ही बघत आहात आणि त्या ठिकाणी जिथे झाडांची आवश्यकता आहे इथे जवळच कचरा डेपो आहे. प्रदूषणाला अटकाव करण्यासाठी ह्या वृक्षांची अतिशय गरज असते आणि ही झाडं आपण इथे लावलेली आहेत, दिसत आहेत या ठिकाणी. तर अशी आम्ही झाडं लावलेली आहेत. बचत गटाच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम आयोजित केला आहे आणि अतिशय चांगली झाडं लावलेली आहेत. प्रत्येकाने झाडं लावली आहेत. या झाडां फक्त लावलीच नाहीत तर या झाडांची आम्ही काळजीसुद्धा घेणार आहोत. झाडे पूर्ण मोठी होईपर्यंत आम्ही पाणी देणार आहोत, त्याला खत वगैरे देणार आहोत. आणि आमच्या ह्या उपक्रमासाठी जे आम्हाला मार्गदर्शक लाभलेले आहेत ते आमच्या बचत गटाचे मार्गदर्शक आदरणीय आमच्या पी एम टी म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या भोसले मॅडम, हेमलता भोसले मॅडम ह्या यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. हेमलता मॅडम आहेत, आम्हाला यांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. यांच्या मार्गदर्शन हे आमच्या बचत गटाचे आमच्या प्रमुख आहेत. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे झाडांचा उपक्रम चालू केलेला आहे. तर ताई तुम्ही सांगा, ह्या ही झाडं लावलेत कशी लावलेत आणि झाडांच्या ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल आम्हाला सगळ्यांसाठी?
आज आपण हा उपक्रम आज राबवत आहोत. या कार्यक्रमामध्ये आपण तीन बचत गट, चार बचत गट आहेत. एक बचत गट आलेला नाही, पण आता तीन बचत गट उपस्थित आहे आणि हा आज आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही आज घेतलेला आहे. अतिशय खूप छान प्रकारे हा कार्यक्रम आहे आणि सर्व महिलांनी एक एक झाड लावलेलं आहे, तेही सर्व मुळापासून ते पाणी टाकण्यापासून आज इथं निर्मिती केलेली आहे झाडांची. खूप छान प्रकारे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांचे सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला आलेले त्याच्यामुळे धन्यवाद सगळ्यांना, सर्वांचे आभार. आणि आता आपण एक घोषणा देणार आहोत की झाडे लावा आणि झाडे जगवा, झाडे लावा आणि झाडे जगवा.
झाडे जगवा. झाडलं. तसेच आमच्या सोनाली मॅडम सुद्धा आमच्या सोबत आहेत, आपण नंतर भेटू त्यांना. तर त्याचप्रमाणे आम्हाला सर सुद्धा आमचे मुळे सर यांचंही आम्हाला मार्गदर्शन लाभले आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे सर्वजण आमच्या सोबत आहेत. झाडे लावण्याचा जो उपक्रम करत आहोत आणि त्याचबरोबर आता हे पाण्याचा टँकर दिसतोय, आम्ही पाणी सुद्धा दिलेले आहे, झाडं लावलेले आहेत, पाणी सुद्धा दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने अतिशय स्तुत्य हा उपक्रम झालेला आहे. आम्ही सर्व खुश आहोत, समाधानी आहोत झाडं लावून, कारण झाडं लावणं ही किती काळाची गरज आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आणि त्याच अनुषंगानं मी सर्वांना जाहीर करू इच्छिते की ह्या झाडाची अतिशय सर्वांना गरज आहे, काळाची गरज आहे. झाडं असतील तर आपण आहो, म्हणजेच काय तर आपल्याला ऑक्सिजन या झाडांच्या पासूनच मिळतो. आपण विकत घ्यायला गेलो ऑक्सिजन तर आपल्याला कितीतरी पैसे मोजावे लागतात, परंतु हे निसर्गाने फ्री गिफ्ट दिलेलं आहे हे आपल्याला, आणि ह्याचं आपल्याला रक्षण करायचं आहे. तर आपल्याला मी सर्वांना सांगू इच्छिते की प्रत्येकाने एक झाड जरी लावलं तरी आपला आपलं हे जे आहे निसर्ग सौंदर्य खुलेलच खुलेल, परंतु आपलं मानवी जीवन, मानवी आरोग्यावर सुद्धा दूषित परिणाम होणार नाहीत, इतकीच सांगू इच्छिते. आणि सर्वांनी हा उपक्रम चालू करावा. अगदी त्यासाठी बचत गटाचीच गरज आहे असं काही नाही, कोणत्याही वेळेला तुम्ही ही झाडं लावू शकता, कारण झाडं लावणं काळाची गरज आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी झाडं लावा, झाडे लावा, झाडे जगवा आणि अशा पद्धतीने हा उपक्रम. धन्यवाद.
तर आत्ताच आपल्या भोसले मॅडमने खूप छान अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचप्रमाणे आमचे पुणे महानगरपालिकेचे सामाजिक विभागाचे मार्गदर्शक आदरणीय मुळे सर हे वृक्षारोपणाविषयी व बचत गटाविषयी काय मार्गदर्शन करत आहेत ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
सन दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस पुणे शहरामधील पाच ठिकाणी आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरुवात केलेली आहे. वृक्षारोपण करताना शासनाचा उद्देश असा आहे की जसं महिला मुलांचं संगोपन करू शकतात त्याच पद्धतीनं झाडांचं सुद्धा संगोपन करण्याची त्यांच्यामध्ये उमेद आहे. त्यामुळं शासनानं यावेळेस काय केलेलं आहे की नुसतं वृक्षारोपण न करता बचत गटातील महिलांना कुठंतरी रोजगार उपलब्ध व्हावा या दृष्टीनं त्यांनी यावर्षी काय केलेलं आहे की जी वृक्षारोपण केलेलं आहे त्या वृक्षारोपणाचं आपण देखभाल व व्यवस्थापन करण्याची जबाबदारी ही त्या बचत गटातील महिलांनाच द्यायची असं यावेळेस ठरवण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं आपण या प्रायोगिक तत्वावर आपण हडपसर आणि फुरसुंगी या ठिकाणी आज हडपसर या ठिकाणी तीनशे आणि या ठिकाणी आपण शंभर झाडाचं आज लागवड केलेली आहे. आणि याचं संगोपन करण्याची जिम्मेदारी जी आहे ते आपण या ठिकाणी हिंदवी महिला बचत गट, माता रमाई बचत गट आणि दुर्गा महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने करणार आहोत की जेणेकरून या महिला बचत गटातील महिलांना रोजगार पण उपलब्ध होईल आणि या ठिकाणचा परिसर हा अतिशय खूप चांगला पद्धतीनं होईल आणि या ठिकाणी झाडांचं आणि वृक्षांचं पण संगोपन होईल. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. आणि सर्वांनी इथे हे करा, झाडे झाडे
झाडे लावा, झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे जगवा,
तर अशा प्रकारे आमच्या बचत गटांच्या सर्व महिलांनी मिळून वृक्षारोपणाची ही प्रक्रिया अतिशय उत्स्फूर्तपणे पार पाडली.
हा आपला संपूर्ण परिसर. अ तुमच्या गटाचं नाव सांगा ताई.
हिंदवी गट, हिंदवी गट दुर्गा गट, हिंदवी दुर्गा.
ताई, तुमचा कोणता बचत गट?
त्यागमूर्ती माता रमाई महिला उद्योग बचत गट.
ओके.